तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि. द्वितीयंपि बुद्धं शरणं गच्छामि, द्वितीयंपि धम्मं शरणं गच्छामि.
आपण सर्व ग्रामस्थ या ठिकाणी उपस्थित राहून सर्व राळेरास ग्रामस्थांच्या वतीनं मोठ्या उत्सवात हा महामानवाचा जयंती उत्सव सर्वांनी आनंदाने साजरा केला, त्याबद्दल मी सर्वांना धन्यवाद देतो. आणि
आज एकशे चौतीसवे बाबासाहेब आंबेडकर के जयंतीनिमित्त हार्दिक शुभेच्छा. आपण सर्व या ठिकाणी एकट्ठा होऊन सर्व समाजाचे लोक एकत्रित येऊन बाबासाहेब डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची एकशे चौतीसवी जयंती का आज उत्सव साजरा केला. सर्व जमलेले बांधवांना आज आपला टाइम काढून, काम सोडून या जयंतीला आपण एक महोत्सव दिया दिला, त्याबद्दल सर्वांची हार्दिक शुभेच्छा. एवढं बोलून माझं भाषण.
तुमचं नाव सांगा पहिल्यांदा. हां.
मी धीरज प्रभाकर तुळसे सर, धामणगाव दुमाला. आज पूर्ण जगभरामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतीसावी जयंती अतिशय उत्साहात साजरी होत आहे. त्याचप्रमाणे आज आमच्या गावी श्री क्षेत्र धामणगाव दुमाला, आमच्या मंडळाचे नाव पंचशील तरुण मित्रमंडळ धामणगाव दुमाला, या ठिकाणी आज आम्ही अतिशय उत्साहात जयंती साजरी करतोय. दरवर्षी आम्ही जयंती साजरी करतोय. सालाबादप्रमाणे पण या दिवशी आम्ही जयंती साजरी करतोय.
आणि या जयंतीनिमित्त सर्व भीमसैनिकांना मी एक अतिशय मोलाचा संदेश देऊ शकतो आणि जे की आमच्या महान मानवांनी जो संदेश दिलेला आहे, शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे आणि ते घेतले तर तो व्यक्ती गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. आणि या महामानवानी असाच एक छानसा संदेश आम्हाला देऊन गेलेला आहे, ते म्हणजे शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. कारण हा देश स्वातंत्र्य होण्यापूर्वी अतिशय गुलामगिरीमध्ये वागत होता आणि या ठिकाणी अन्यायाला वाचा फोडण्यासाठी अशा महान मानवाची गरज होती. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबरोबर इतर महामानवांनी देखील अतिशय महत्त्वपूर्ण भूमिका बजावली. त्यापैकी म्हणजे छत्रपती शाहू महाराज, त्याचबरोबर फुले, शाहू आंबेडकर या चळवळीचे विविध नेते, त्याचबरोबर आम्हा देशाला जगाला शांतीचा संदेश देणारे डॉ त्या ठिकाणी असणारे ते व्यक्तिमत्व म्हणजे भगवान गौतम बुद्ध. आणि ज्यावेळेस एकोणीसशे छप्पनच्या वेळेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एक अशी घोषणा केली की मी हिंदू म्हणून मरणार नाही, हिंदू म्हणून मरणार नाही, कारण त्यांना जगाला शांतीचा संदेश द्यायचा होता आणि तो त्यांनी अखेर सत्य केला. आणि म्हणूनच या महान मानवाला जवळपास एकशे बावन्न देशामध्ये अतिशय मोठ्या गुणगौरवाने गाजवले जाते आणि त्यांची आज जयंती अतिशय मोठ्या उत्साहात साजरी केली जाते. अशा या महामानवास माझा त्रिवार अभिवादन. जय भीम, जय संविधान.